washim जिल्ह्यामध्ये सततच्या अतिवृष्टीमुळे जो अतिमुसळधार पाऊस पडतोय, अनेक ठिकाणी तर ढगफुटी सदृश्य पाऊस दर दिवशी पडतोय. या पावसामुळे या वर्षीचा जो काही खरीप हंगाम आहे तो पूर्णतः वाया गेला आहे. खरीपाचं मुख्यत्वे जे पीक असते सोयाबीन, ते सोयाबीन पूर्णतः नेस्तनाबूत झालं आहे. त्यासोबतच कपाशी आणि तूर देखील शेतकऱ्यांच्या हातची गेली आहे. आज राज्याचे कृषी मंत्री तथा वाशिमचे पालकमंत्री dattatray bharane यांनी वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील अमानी परिसरात जे शेतीचं नुकसान झालं त्याची पाहणी केली. आपण या शेतकऱ्यांना विचारूया नेमकं त्यांच्या काय भावना आहेत, कारण शेतीचं प्रचंड नुकसान झालं, काय मागणी केली तेही विचारू आपण पालकमंत्र्यांकडे. मला सांगा दादा, प्रचंड नुकसान आहे.
हो, भरपूर आहे, शंभर टक्के नुकसान आहे सर.
हम्म.
आणि अपेक्षा हीच आहे शासनाकडून अं, की आम्हाला जास्तीत जास्त मदत द्यायची.
हम्म. हम्म.
आणि भरणे साहेबाच्या बोलण्यावरून तर असं वाटलं की करतील मदत, पण लवकरात लवकर करावी हीच अपेक्षा आहे सरकारकडून.
हम्म.
आणि हेक्टरी जास्तीत जास्त ल- लवकर मदत करावी हीच अपेक्षा आहे. आणखीन तूर आणि सोयाबीनचं पीक आहे शंभर टक्के अं, हे गेलं सर, म्हणजे कामीच नाही राहिलं ते, हा, आलीच नाही.
हम्म.
आणि तीन दोन वेळ पे फवारणी झाली, दोन तीन वेळ पेरणी झाली, तरी बिन काही फायदा झाला नाही आमचा सर त्याच्यात. हो.
मला सांगा दादा, प्रचंड नुकसान आहे, कारण शेतामध्ये काहीच राहिलेलं नाही. याच हंगामाच्या भरोश्यावर आपला उदरनिर्वाह चालतो, काय सांगा?
washim जिल्हा हा सर्वप्रथम तो ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी आमची शेतकऱ्याच्या वतीनं मागणी आहे.
हम्म.
आणि दुसरी दुसरी गोष्ट अशी की आमच्या मालेगाव तालुक्यामध्ये ते जूनपासून ते सप्टेंबरपर्यंत सात वेळेस अतिवृष्टी झाली.
हम्म. हम्म.
सात वेळेस अतिवृष्टी झाल्यामुळे शेतात काहीही शिल्लक राहिलेलं नाही.
हम्म.
सर्वथा पिकाची नासाडी झालेली आहे.
हम्म.
शेतकरी त्यामुळे आर्थिक संकटात आलेला आहे आणि शासनानं लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करून ओला दुष्काळ जाहीर करावा व सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याच washim जिल्ह्यामध्ये कारंजा येथे सभा घेतली असता शेतकऱ्याची संपूर्ण सातबारा कोरा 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 करू म्हणून असं जी गर्जना केली होती, जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पूर्ण करावं अशी शेतकरी बांधवाच्या वतीने मी त्यांना कळकळीची विनंती करत आहोत.
हम्म. हम्म.
कारण शेतकऱ्यांना याच्यानंतर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे,
अच्छा, पिकाला काहीच मिळणार नाही, खरीप हंगाम पूर्ण गेला वाया.
काहीच मिळणार नाही सर, पूर्ण गेलेला आहे सर.
पुढचं पेरता येईल का तुम्हाला?
प-, प-, पा-, पाऊस नाही ना सर, पुढचं पेराय कोरडवाहू जमीन आहे इथं.
अंदाजे अच्छा, हे नाही आहे तुमच्याकडे आहे.
पा-, पाण्याची व्यवस्था नाही ना सर. हा,
आणि हे जे पीक वाया गेले याचे नुकसान भरपाई नाही मिळणार,
याची काहीच नाही मिळालं ना, आणखीन पेरता येणार नाही.
त्यामुळे पेरता येणार नाही.
दिवाळी गोड करावा अशी ते आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
मला सांगा दादा, खूप सारं नुकसान आहे, काय सांगा, काय मागणी करा?
पंच्याण्णव ते नव्वद टक्केच्या वरच हे नुकसान तर आहेच. माझ्याकडे सहा हेक्टर शेती आहे.
हम्म.
जेमतेम एक हेक्टरही सुद्धा कमी पडल असं वाटत नाही. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे कृषी मंत्री भरणे सर हे येऊन गेले, याच्या अगोदर पुन्हा पूर्वी येऊन गेले. पण माझी एक इच्छा आहे की बाबा पालकमंत्री आणि कृषी मंत्री असल्याच्यानं washim जिल्हा हा दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा त्यानं आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत कशी मिळेल हे त्यांनी लवकरात लवकर पुढाकार घेऊन, याच्या अगोदर जसे आश्वासने दिले की लबाडाचा अवतरण जेवल्याशिवाय काही खरं नाही, पण या वृत्तीप्रमाणे वागू नये. त्यांनी तात्काळ पालकमंत्री या नात्यानं, कृषी मंत्री या नात्यानं washim जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा, जास्तीत जास्त मदत शेतकऱ्याला द्यावा ही अपेक्षा आहे. बाकीच्या पुढाऱ्याकडून जास्त अपेक्षा नाही, पण कृषी मंत्री आणि पालकमंत्री असल्यामुळं washim जिल्हा हे ओला दुष्काळ जाहीर करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यांनी लवकरात लवकर करावं ही शेतकऱ्याची इच्छा आहे.
खरंच washim जिल्ह्यामध्ये शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे आणि जे काही या पालकमंत्री तथा राज्याचे कृषी मंत्री dattatray bharane यांनी पाहणी केली, त्यांनी washim जिल्ह्याला भरीव असं विशेष पॅकेज द्यावं आणि washim जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा अशी मागणी या शेतकऱ्यांकडून होत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी देखील गोड होईल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांनी या राज्य सरकारकडून व्यक्त केली आहे. Kishor Gomase, news eighteen Lokmat, Amani, Washim.